नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत चौदा जानेवारी वार बुधवार या दिवशी आहे. आता यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे आणि बऱ्याच जणांना बरेच व्हिडिओ बघून प्रश्न पडले असतील, पिवळ्या रंगावर संक्रांत आहे, मग नेमकी पिवळं काय वर्ज्य करायचं? पिवळे कपडे घालायचे नाही, पिवळे दागिने घालायचे नाही, हळद पिवळी असते मग हळदी कुंकू करायचं नाही, पुरणपोळी पिवळी असते मग पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचं नाही, घरात पुरणपोळी खायची नाही, असे बरेच प्रश्न बऱ्याच जणांना पडलेले असतीलच. आपण थोडक्यात या विषयाची माहिती या व्हिडिओत घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वात अगोदर मकर संक्रांतीच्या सर्वांना गोड गोड हार्दिक शुभेच्छा. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, म्हणजेच संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे. तर आपल्याला दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीच्या दिवशी फक्त एकच दिवस, संक्रांतीच्याच दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाची साडी, ज्या साडीमध्ये जास्त पिवळा रंग असेल अशा रंगाची साडी चुकूनही घालायची नाही. मग स्त्री असू द्या, मुलं असू द्या, मोठे पुरुष असू द्या, सर्वांनीच शक्यतो पिवळा रंग या वर्षी फक्त वर्ज्य करायचा आहे. बघा, संक्रांतीच्या दिवशी फक्त आपल्याला वस्त्र, कपडे पिवळे परिधान करायचे नाही. मग सोनेरी काठ असलेली काळी साडी तुम्ही घालू शकतात, सोनेरी काठ असलेल्या इतर रंगाच्या साड्या देखील तुम्ही घालू शकतात. आता संक्रांत ही पिवळ्या रंगावर आहे, फक्त आपल्याला वस्त्र, कपडे पिवळे घालायचे नाही. ज्या पिवळ्या वस्तू आहेत त्या वस्तू आपण वापरू शकतो. म्हणजेच काय, आता सोन्याचे दागिने पिवळे आहेत मग घालायचे नाही का? सोनं दागिना हा महिलेचा सौभाग्यवतीचा सौभाग्याचा अलंकार मानला जातो. मग आपण सोन्याचे पिवळे दागिने घालू शकतो. पण ज्यांना अगदी वाटत असेल की नाही सोन्याचे दागिने सुद्धा घालायचे नाही, मग तुम्ही तुमच्या साडीवर साडीच्या कलरचे दागिने वेअर करू शकतात, साडीच्या कलरची ज्वेलरी तुम्ही घालू शकतात. ज्यात काळे मणी असतील, पिवळा कलर कमी असेल असं मंगळसूत्र तुम्ही एका दिवसासाठी घालू शकतात. परंतु तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकतात. हळद ही सौभाग्य अलंकाराची वस्तू आहे. तुम्ही हळदी कुंकू करू शकतात, स्वतःला हळदी कुंकू लावू शकतात, महिलांना हळदी कुंकू वाण म्हणून देऊ शकतात. हळदीचा वापर आपण संक्रांतीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की पुरणपोळी पिवळी आहे मग नैवेद्य दाखवायचा का? बघा, पिवळा रंग फक्त आपल्याला वस्त्र, कपड्यांमध्ये वर्ज्य करायचा आहे. तुम्ही देवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकतात, घरात पुरणपोळी तुम्ही बनवू शकतात, हरभऱ्याच्या डाळीचा वापर करू शकतात. फक्त आपल्याला वस्त्र परिधान करायचे नाही. इतर वस्तू असतील, काही इतर गोष्टी असतील त्या तुम्ही वापरू शकतात.
आपल्याला फक्त पिवळा रंग कपड्यांमध्ये वर्ज्य करायचा आहे. तुम्ही हळदी कुंकू करू शकतात, पिवळ्या रंगाच्या वस्तूचा वाण देऊ शकतात, पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. आता पिवळ्या वस्तू म्हटलं तर बघा हळद आहे, पुरणपोळी आहे, डाळ आहे, तुरीची डाळ आहे, भरपूर अशा पिवळ्या वस्तू असतात. मग ह्या सगळ्या वस्तू वर्ज्य करायच्या का? तर नाही, फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र फक्त याच वर्षी आपल्याला घालायचे नाही. धन्यवाद.